तुमच्या सगळ्यासाठी काय केलं असेल तर आता तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. आणि तुम्हीच तुम्हीच सगळे मामात असं म्हणून माझ्यासाठी पाहुणा रावळा जेवढं कोणाला काय करता तेवढं करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. आणि मी कधी जवळचा लांबचा गट तट पक्ष मी प्रत्येकाला मदत केलेली आहे. काहीतरी बाबा हीच हा चालान तो चालान असं मी माझ्या आणि माझ्या आयुष्यामध्ये सरपंच मी तसं कधी केलेलं नाही. भांडवलकर साहेब, तुम्हाला माझा अनुभव आहे की मला आज तुम्हाला सांगतो, आता काय मंडळी मी हे पण सांगतो मला म्हणजे त्यांच्या काय अडचणी होते ह्यात काय मंडळींनी मला एकोणीसला मतदान पण नव्हतं केलं, मतदान नाही केलं म्हणजे त्यांना मी त्यांना मदत केली नाही असं नाही, मी त्यांना पण मदत ही केलेली आहे. आता तुम्ही ठरवायचं. आता कसं तुम्हाला आता येतेली कुठला रावळा पाहुणा लांबचा बा आत्याचा मामाचा नवऱ्या कोणाचा काय तिकडचा तिकडचा येतेली काय सांगतेली त्यांना सांगा, त्यांना जीव घाऊ घाला, वाटलंच तर वर त्यांना ताक पण जास्त द्या, ताक प्यायला जास्त द्या म्हणजे ढेकर देऊन जातील निघून सगळी. त्यामुळे मी तुम्हाला मनातलं का सांगतोय नंदूबाबू, तू माझ्याकडे बघू नको, मी सांगतोय उद्या काय होणार आहे मी अगोदरच सांगतोय. त्यामुळे तुम्ही सगळे मामा आहात, तुम्ही सगळे उमेदवार आहात, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मी जर तुमच्यासाठी काय केलं असलं तर तर तुम्ही माझ्यासाठी काहीतरी करा. आणि शेवटी हा
नका काळजी करू मामा, नका काळजी करू.
त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टी करा. आता अधिक काय बोलत नाही. आपलं पाणी आपल्याला निरा त्या ह्यातनं घ्यायचंय, त्या बोगद्यातलं पाणी आपल्यात घ्यायचंय. म्हणजे काय तुम्हाला सांगतो, हा सगळा प्रश्न तुमचा सगळा कायमचाच मिटणार आहे.
कायमचाच.
महत्वाचा हा नंबर एकला प्रायोरिटी त्याला. हा.